नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात दुचाकीवरून जाणाऱ्या महिलेला ट्रक चालकाने चिरडले. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. पुणे शहरातील मार्केट यार्डजवळील गंगाधाम चौकातून दुचाकीवरून जाणाऱ्या महिलेला ट्रकने चिरडल्याची घटना घडली आहे. तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली असून या अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंगाधाम चौकातून सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी जगदीश पन्नालाल सोनी आणि पाठीमागे बसलेली महिला दीपाली युवराज सोनी या दुचाकीवरून जात होत्या आणि त्यावेळी पाठीमागून आलेल्या ट्रकने दुचाकीला जोरात धडक दिली. या घटनेमध्ये दुचाकीच्या पाठीमागे बसलेल्या दीपाली सोनी यांच्या अंगावर चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर जगदीश सोनी हे जखमी असल्याची घटना घडलेली असून त्यांना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या अपघातात आरोपीला अटक करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.